होय वा, हसायलाच काय होतंय हल्लं सकाळपासून काय माहित. आणि आपा गेल तर कृष्णाला ना उगा येड्यावानी कशाला पण धरून बसतात.
मामाला एकच आठवतंय.
काय झालं?
ती काहीतरी म्हणली ह्यांना नेहमी.
ती कोणती तरी गोष्ट काय होतंय, थंडी वाजते.
बस.
आणि मग म्हणलं आता हे दूधवाला काकाला आयर द्यायचं म्हणजे आपण थांबावं घडीवर. हिला माघारी घेऊन गेली मी माघारी गेली हिला घेऊन.
मी त्याला हसले आल्या आल्या.
माघारीच का नेलं म्हणून पूर्वी इतकी रडायला लागली कस का नाही डोकं आदोळा माघारी बिताडा अशी मागं आदळ डोकं.
हे पिल्लो, दीदीचा हात कसा खोडते तो खोडला बरीने खोडला बरं घेते आणि तिच्या हाताला गोळ असते.
चाव चाव मला. चाव चाव चाव. ओके, ते मी पेन हे केलंय ना, एम लिहिलाय माझा.
खोड बरं खोड. लय नाटक करतय, कोण खेळत नाही तर बळच त्याला हसवते खेळवते. होय राध.
तो कसं बरसवती इथं इथं.
हा चावू नये चावू नये पोरगे. छी बाबा घाण. ए छी, ए राधा हात काढ, तोंडात नाही हात द्यायचा. ए आजीला उठ, आजीला उठ, आजीला
का उठून झोपू दे गडीभर. डोळं दाखवत आधीच.
आजीला उठ
नको बाबा उठो, मम्मी नको ऐकू, झोपू दे.
उठ आजीला.
झोप लागली मला, गडीभर झोपू दे एक दहा अर्धा तास बस.
दुर्गा बरोबर बघा ओमला पण आंघोळ घातली. बाळा इकडं बघ की ओम, आय दुखतंय का रे ते डोक्याचं?
मावशा मामा, मावशा
कोणाचा आहे मोबाईल? माऊचा का आपाचा?
मावशा दे
माऊचा आहे. कुठली माऊ होय र, कुठली माऊ
माहित नाही का?
माहित नाही का? अरे इकडं बघ की. तर त्याचे काय भांग पण पाडताय ना, येडा आकडा पाडला, पट्टीच मध्ये येते कपाळाची. ह्याला इंजेक्शन द्यायचं होतं ते धनुर्वातीचं. होय वा, हसायलाच काय होतंय हल्लं सकाळपासून काय माहित. कुठं गेलता सकाळपासून?
मामाला एकच आठवतंय.
आणि आपा गेलता कृष्णाला ना.
मामाला एकच आठवतंय.
मला माहिती की कशामुळे हसतात.
म्हणून म्हणजे मामाला
उगा येड्यावानी कशाला पण धरून बसतात.
काय झालं?
ती काहीतरी म्हणली ह्यांना नेहमी.
ती कोणती तरी गोष्ट काय होतंय, थंडी वाजते.
ए ग बस.
ओ मामी, मला हे पाहिजे, अं, हे द्या ना माचीस, द्या ना एक माचीस.
कृष्णा कुठं गेला? आ कशाला आता माचीशी काय नवीन कौतिक माचीस.
त्यातले एक काडी पाहिजे. रिस्क काढायची त्या
हातावर लागा.
नाकाला लाल लाल काय झालंय?
रिस्क काढायची ना मामी तर ना द्या ना हो. गण लावायचंय.
आत्या तर झोपल्या इकडं. आणि मी काम ठेवून बसली, मला भांडे घासाच्यात फरशी पुसायची, माझे धापले भरते म्हणून थांबले जरा वेळ.
गण लावा. आधी मला द्या माचीस, त्यामध्ये एक काडी पाहिजे.
अगं इथं होतं की ह्याच्यात टाकलं होतं बघ की, ह्यात बघ, ह्यात बघ ह्यात.
माऊ माझ्याकडे आहे.
बघणारी म्हणत असतील नेमकं कुठं काय ठेवते ती.
मग काय लेकरांच्या हाताला नाही यायचं ग, तरी टेबलवर उभा राहतात ह्याच्यावर आणि घेतात.
दुर्गा कुठे आहे?
काय करते आता मग?
आणि ते कृष्ण आलता ना, कृष्ण कुठे गेला?
हा कुठं गेला काय माहिती. ए ट्युशनला जायचंय उरक, दीड वाजली.
माहित दीड नाही
काल तीन वाजता ट्युशनला गेली, ध्यानातच नाही खेळायच्या नादात. तीनला गेले आणि चारला आले, आता दीड वाजले, दीड वाजून गेले.
कडवा येणार आहे.
भाकल खातोय. किती वेळा चहा पिली ही तर, आपावर दोनदा, आता आणखीन एकदा, चार वेळा चहा पिली.
पप्पा पप्पा तीस रुपये द्या की, तीस रुपये.
हा एवढे वाळून जाचे पोरे चहा पिऊन. हाय दुर्गा, आपा हिला चहाचा लय नाद लागलाय बरं का हिला, हिची सवय मोडायची आता चहाची.
चित्रकली भाग घेणार आहे फक्त रंगवायचं त्याच्यासोबत म्हणजे अं, त्याच्यात.
इथं बघा मी माशाचे रशे करण्यासाठी सामान घेतलंय, खोबरं घेतलंय आणि एक छोटा कांदा घेतलाय आणि अद्रक थोडंसं, लय नाही टाकायचं अद्रक, नाही तर सगळे अद्रकची चव लागते. आणि लसूण घेतलाय बघा. तर आता हे खोबरं कांदा भाजून घ्यायचे आणि मी कांदा पहिल्यांदाच टाकायला लागले भाजून, बघा म्हणलं चव कशी लागते. आणि इथं मसाले, माशाचा मसाला आहे आणि धना पावडर. आणि इकडं आत्या धुत्यात मासं, आत्यांना लय भूक लागली, कधी सकाळी जेवण केलं आत्यांनी, त्याच्यामुळं पटकन करा म्हणलं. आणि भाकरी मी आधीच केल्या होत्या. तर एका एकदाच माणसांना भाऊजींनी आणलं होतं, तिथं निम्मं ठेवलं आणि इथं निम्मं आणलं. तर झालं थोडंसं राहिलं, मुंडकी धुवायची राहिलं. दुर्गा तू काय करते?
ते बी लागते मासं.
धुवू लागते का?
आजारी होताना मासं दोन.
चला मी आता कांदा भाजून घेते. इथं घेतलाय बघा घरगुती काळा मसाला, धना पावडर आणि माशाचा पावडर आणि सगळं सामान कुटलेलं, तेल ठेवलंय तापाय. आता हळद टाकायची. आता सगळं बघा कुटलेला मसाला मी त तेलामध्ये तळून घेतलाय आणि मसाले पण टाकले बघा घरातलं. आणि पाणी ठेवलंय तापण्यासाठी, इथं गरम पाणी टाकायचंय, गार पाण्याने चव जाते म्हणून. तर हे मसाला मी दोन तीन मिनटं चांगला परतून घेतलाय बारीक गॅसवरती. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला माशाचे तुकडे टाकायचे. तर तुकडं पण टाकून घेतलं. आता ह्याला एक मिनटं चांगलं परतून घ्यायचं आणि उकळलेलं पाणी टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये रसा शिजण्यासाठी बघा. तुकडं पण टाकून घेतल्यात. आता बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आणि तरी किती मस्त उकळली. आता बारीक गॅस करायचा म्हणजे तरी जाणार नाही. मीठ पण टाकलं होतं कुटताने, सामान कुटताने. आता थोडंसं चवीनुसार वरनं टाकावं म्हणलं. आणि बाजरीचं पीठ पण भाजलं होतं, पण त्याची काही गरजच नाही पडत, सामान भरपूर झालं म्हणून रसा घट्ट होतोय. आता माशाच्या तुकड्यांची पलटी करून घेतली आणि तेल मी जरा भरपूर ओतले, जरा चांगलं करायला. आणि सामान काही सुद्धा नाही टाकलं मग, चटणी, मीठ, हळद. आज बघा एकदम नॉर्मल मासं मी तळणार आहे, काही सुद्धा सामान न टाकता बघा. तर ह्याच्यामध्ये फक्त घरगुती काळं तिखट, हळद आणि मीठ हे जरा जास्त जास्त टाकले. आणि लसूण खोबरं टाकायचं नव्हतं, पण आता म्हणलं टाक थोडंसं नॉर्मल, मग चिमटभर टाकले, नाही तर मसाला आणि मीठ आणि हळद टाकले त्याने जरा चव लागते. सामान टाकलं की जरा चव जाते सगळे. खरं तर बिना सामानाची चव लागते माशाला. तर इथं बघा मस्तपैकी मासं तळत आलं. तर झालं बघा मासं तळून, पहिला घाणा तळला तर असं दिसतात तळल्यानंतर. चांगलं लागतात का हो मासं? मला मला राहिलंच नाही, मला एकच मुंडकं राहिलं, काय ते एकच मधला तुकडा राहिला मला, पुरलंच नाहीत मासं.
हम्म.
होय सागर, सागरला पण मुंडकी खाता येत नाहीत, मामाला येतं एवढं तेवढं खायला, पण नीट खात नाहीत.
मास चांगलं चांगलं.
हा.
मामाला एकच तुकडा राहिला होता. खावा म्हण की.
पागल नालायकानं
होय हो.
रशी द्या.
लावलं.
रशी देऊ.
कधी?
खराब केलं.
ए नाच कृष्ण नाच.
ना धरायचं नाचते.
हो ना, हे म्हातारी.
ए पाय लाग पिहूला. दुर्गा
नाचा नाचा नाचा, उठा उठा उठा.
इकडे बघ की.
ए कृष्ण नाच. हा.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज पिहूपासनं आपल्या. तर बघा आता पिहू आली सकाळच्या परे आत्यांबरोबर. तर कशा आली हो आत्या पिहू? काय केलं तुम्ही हिने घरी?
अगं तिला म्हणलं चला आपण दुर्गाकडे जाऊ.
हा.
तिने आंघोळ सुद्धा केली नाही. तिचं काय मी तोंड धुतलं, कपडे घातले अंगात आणि निघाली.
<laughs>
तेवढं दूधवाला काका आलं, आयर नेलता आम्ही रात्री. तर आयर रात्री काय पुकारलं नाही म्हणून आणलं माघारी. मग सकाळी दूधवाला काका बाहेर निघाय मी तर गेट पशी आणि ती तिकडून यायला गाठून गेली.
हा.
आणि मग म्हणलं आता हे दूधवाला काकाला आयर न्यायचं म्हणजे आपण थांबावं घडीभर.
<laughs>
हिला माघारी घेऊन गेली मी, माघारी गेली हिला घेऊन.
मी त्याला हसल्या आल्या आल्या.
माघारीच का नेलं म्हणून पूर्वी इतकी रडायला लागली कस का नाही, डोकं आदळा माघारी बिताड अशी मागं आदळ डोकं त्यांनी धरली तिला दोन तीन बारा आदळ डोकं.
हो. मी पूजा संग बोलत होते तर त्या- त्या टायमाला बघा.
हम्म.
तर पूजा म्हणली पिहुल्या डोकं आदळायला लागली या.
आणि डोकं आदळ का तर तिला मी माघारी नेलं म्हणून.
हाय पिहुआ.
हा.
हा माझ्या पिहुड्या थांब.
आणि परत दूध परत दूधवाला काका गेलं आणि परत म्हणलं चल नीते. म्हणलं राणीच्या घरी जाऊ, तिथले दूध हम्म हम्म इकडं करायला तुझ्याकडे हात इकडं दुर्गा.
<laughs> घेऊ दे की, घेऊ दे की.
तिला म्हणलं होतं की दुर्गाकडे जायचं या, दुर्गाकडे जायचं म्हणलं.
धर.
मग तिने इकडंच हे केलं, सगळ्या वाटेल चली होती आणली तिला.
अहो लेकर आहेत ना खेळायला, त्याच्यामुळे हिला करमतंय. दोन दिवस झालं तुम्ही आणताय ना तिला, त्याच्यामुळे इथं येते.
गडीभर घेतली काकाला तिला, पुन्हा नादी लावून आणली तिला.
हा.
एका पत्रावर पाणी पडत तिथंच वाढून घेऊन उभा राहिली. तिला वाटलं पाऊसच पडतोय.
<laughs> पिहू आजीला रोज आणायचं हाताला धरून ना, आजी तिकडे गेले की चल म्हणायचं इकडं, बर का? आहे का ना बाबू?
आम्हाला काय काम आहे? नाही, आम्हाला काय काम आहे? एकदा पोरगी इकडे आली की पूजा मोकळी झाली काम करायला.
<laughs> हा.
मला काय काम नसतं.
तिला खायला प्यायला भेटलं म्हणजे बिंदास खेळते, हाय ना ग पिहू?
होय की.
इकडं सकाळच्या बारे सगळ्यांचा नाश्ता चालला इकडं. आज गुरुवार आहे, तर मला आज गुरुवार पण आहे, गुरुवार उपवास धरायचा. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आत्याने मला कालच
फरायचं फरायची करते करते का फरायचं करते का तू?
केलं तर करणार, नाही तर नाही. तसा दम निघतो मला.
ते विसरून फळं ही खायची, केळं हे काय असेल फळ ते असं.
हा तेच की. कुठं मला शाबू पण पचत नाही, लगेच हातपाय घरडतात.
हम्म.
काय काम करूस तर दुपार होते, तिथनं पडत दोन तीन तास नाही खाल्लं तरी चालतंय.
हम्म.